नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत. तांदळापासून अशा प्रकारचे स्नॅक बनवायचे आहेत आणि तळल्यानंतर अशा प्रकारचे खुसखुशीत कुरकुरीत आपले स्नॅक होतात, टाइमपास होतात. पाहू शकता किती मस्त फुलले गेलेले आहेत, किती हे मस्त असे झालेले आहेत. तर वेळ न घालवता आपल्याला आता ही नाही तेलाची गरज नाही, अशी ही मस्त भन्नाट चव देणारी रेसिपी आहे. तर वेळ न घालवता अशा रेसिपीला सुरुवात करूया. हे रेशनचे तांदूळ आहेत, अगदी जुने तांदूळ आहेत. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसतील तरी चालेल, पण तांदूळ हा जुना पाहिजे. जुना जर तांदूळ असेल तर पापड आपले फुलले जातात. आता हे तांदूळ मी ह्या पातेल्यात मोजून घेणार आहे. मेजरमेंट अगदी आपल्याला करेक्ट पाहिजे, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्याला योग्य घालता येते. एक वाटी, आणि 2 वाटी, 2 वाटी सपाट मी तांदूळ घेतले आहेत. हे 2 पाण्याने स्वच्छ धुणार आहे. पाहू शकता भरपूर अशा पाण्यात मी तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून भिजू घातलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला रात्रभर भिजू घालायचे आहे प्लेट झाकून. रात्रभर आपण तांदूळ भिजू घातलेले आहेत पाण्यात. पाहू शकता किती मस्त लेअर वाढलेली आहे तांदळाची आणि किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर आता आपण हे पाणी स्वच्छ धुवून काढूया तांदूळ, किंवा पाणी साईडला काढून घेऊया. पाहू शकता किती पांढरा शुभ्र झालेला आहे. आता आपण एक कुकर घेऊया आणि कुकरमध्ये ह्या वाटीनं आपण तांदूळ घेतले होते 2 वाटी, तर एका वाटीस 5 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. एका वाटीचं मेजरमेंट झालेलं आहे. आता दुसऱ्या वाटीसाठी 6, 7, 8, 9 आणि हे 10. अगदी ॲक्युरेट मी 10 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे तांदूळ ह्याच्यात घालून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला डायरेक्ट कुकरमध्ये घालायचं आहे, ह्याला बारीक वगैरे काही करायची गरज नाही. अशा प्रकारे आता मी कुकरला लावलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा हलवून घ्यायचं आहे. लाल तिखट 1 चमचा, ह्या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरचीचाही यूज करू शकता. हलवून घ्यायचं आहे. जिरे 1 चमचा. एकदम ॲक्युरेट मेजरमेंट तुम्हाला दाखवत आहे. प्रत्येक सारण टाकले की आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पांढरे तीळ 2 चमचे घालायचे आहे, 1 चमचा आणि हे 2 चमचा. हे पूर्ण सारण हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता कुकरचं टोपण लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला 4 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आता आपल्याला कंप्लीट 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद करून कुकर थंड व्हायला ठेवते. कुकर थंड व्हायला ठेवलेला आहे, पाहू शकता. आणि जास्त पाणी असल्यामुळे अशा प्रकारे शिट्टीच्या बाहेर थोडं थोडं शिट्टी करते वेळेस पाणी आलेलं आहे. पाहू शकता किती मस्त शिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला हे सारण फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पळीनं किंवा एखाद्या रवीनं सध्या फेटू शकता. अशा प्रकारे अगदी बारीक करून घ्यायचं आहे. एक जीव. अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर एखादा कलर टाकावासा वाटत असेल तर तुम्ही आत्ताच टाकू शकता. आता मी कलर टाकणार आहे. पाहू शकता मी लाल कलर टाकला आहे. आता हे फेटून घ्यायचं आहे. मस्त असं कलर चेंज झालेला आहे, होत आहे. मी कमी प्रमाणात टाकलेला आहे. आपल्याला कलर केव्हाही खायचाच टाकायचा आहे आणि फेटून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं सारण फेटून झालेलं आहे. कंप्लीट 5 मिनटं फेटून घ्यायचं आहे. आणि आता एक दक्षता घ्यायची आहे, हे सारण थंड व्हायला ठेवायचं आहे. पाहू शकता 2 ते 3 तास झालेले आहेत. मस्त असं आपलं सारण थंड झालेलं आहे. पाहू शकता कसं घट्ट झालेलं आहे. पहा, अशा प्रकारे घट्ट होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे घट्ट होऊ द्यायचं आहे. आता हे सारण आपल्याला पाहू शकता, मस्त असं आपलं सारण थंड झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला एक कॅरी बॅग घ्यायची आहे आणि ह्या कॅरी बॅगमध्ये आपल्याला हे सारण घालायचं आहे. तुम्ही शेवग्यातही घालू शकता. कॅरी बॅगमध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. आणि आता इथं थोडंसं आपल्याला हे असं फोल्ड करायचं आहे. अशी एक गाठ मारलेली आहे मी आणि इथं कट करायचं आहे आपल्याला. पाहू शकता, अगदी थोडंसं मी कट करणार आहे. आणि आता हे आपल्याला ह्या मेन कापडावर अगदी छोटे छोटे आपल्याला असे पाहू शकता रिंग करून घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे अशा प्रकारे आता रिंग करून घ्यायचे आहेत. आता मी पूर्ण अशा प्रकारे करून घेते. पाहू शकता किती इझी पद्धतीने होते. मस्त अशा आपल्या फिरवून घ्यायचे आहेत. आता पहा किती व्यवस्थित झालेलं आहे. ह्याच्यात आपल्याला एक थेंबही तेल लागलेला नाही. एका थेंबाचाही आपल्याला तेलाचा यूज केलेला नाही आपण. पाहू शकता अशा प्रकारे आता हळूहळू मी पूर्ण सारण ह्या मेन कापडात घालून पूर्ण सारणचे रिंग तयार करणार आहे. अशा प्रकारे अगदी आपल्या हात घाण होणार नाही, हात खराब होणार नाही, भांडे खराब होणार नाहीत. अतिशय सोप्या पद्धतीनं उत्कृष्ट अशी ही रेसिपी आहे. तेलाचा तर एक थेंबही यूज नाही. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण रिंग ह्या मेन कपड्याने करून घेते. अशा प्रकारे आपले पूर्ण मेन कपड्याच्या साहाय्याने रिंग झाले आहे तयार. आता अशाच कंडिशनमध्ये आपल्याला 2 दिवस कडक उन्हाला वाळू घालायचे आहेत. पाहू शकता किती 2च वाटीचे भरपूर असे रिंग तयार झाले आहेत. तर आता आपण वाळू देऊया 2 दिवस.
शकता अशा प्रकारे आपले वाळवून टाइमपास रिंग तयार झालेले आहेत तांदळाच्या. पहा किती सुंदर वाळले आहेत, किती मस्त झाले आहेत, किती भरपूर झालेले आहेत. आपण फक्त एक वाटी 100 ग्राम तर अशा 200 ग्राम तांदळापासून भरपूर असे मोठी प्लेट भरलेली आहे. खूप मस्त टाइमपास आहे, खूप टेस्टला मस्त आहे आणि वाळल्यानंतरही किती सुंदर कलर आला आहे. तर चला मग आता आपण तळून पाहूया. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारची रिंग. आता आपण तेल गरम झाले का पाहूया. तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकून दाखवते तुम्हाला. पाहू शकता तेल गरम झाल्यासच आपल्याला रिंग टाकायचे आहे. तुम्ही ह्या रिंग म्हणू शकता, टाइमपास म्हणू शकता, स्नॅक म्हणू शकता. पाहू शकता कशी मस्त फुलली गेलेली आहे. टाकते वेळेस किती छोटा आकार होता. पहा अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटात खालीवरी करून तुम्ही तळून घेऊ शकता. आता मी एकदमच 2-4 टाकून घेते. पाहू शकता अशा प्रकारे तेल गरम झाल्यासच टाकायचं आहे आपल्याला. पहा किती सुंदर फुलतं आहे, एकदम मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतात. पाहू शकता किती सुंदर झाले आहेत. पहा अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत आपल्याला एकदम परिपूर्ण. आणि असे जेव्हा केव्हा तळतील जर तेल गरम असेल तर. आणखीन एकदा तुम्हाला तळून दाखवते. पाहू शकता आता हे टाकते वेळेस पहा हातात किती थोडे दिसतात. आता तळल्यानंतर पहा किती फुल होत्यात आणि किती कढई भरून झाले आहेत. पाहू शकता मस्त असा टाइमपास म्हणून आणि तोंडाला चव देणार आहे. लहान मुलांसाठी तर खूपच मस्त आहे टाइमपास मधल्या वेळाच्या. पाहू शकता मस्त असे तळून झालेले आहे. आता अशाच प्रकारे आता मी पूर्ण तळून घेते. पहा किती क्रिस्पी आणि किती फुलले आहेत. अशा प्रकारे आता मी पूर्ण तळून घेते. पाहू शकता किती मस्त क्रिस्पी आपले तळून झालेले आहे. तुम्ही कोणतंही पाहू शकता किती फुललं गेलेलं आहे, किती दाणे दाणे फुललेले दिसत आहेत. तुम्ही कोणतीही रिंग घ्या, ह्याला स्नॅक म्हणू शकता, टाइमपास म्हणू शकता. पहा कशी कुरकुरीत आवाज येते. खूपच टेस्टला मस्त आहे. टाइमपाससाठी लहान लहान मुलांनाही खाण्यासाठी खूपच मस्त आहे आणि थोरा मोठ्यांनाही खाण्यासाठी खूपच मस्त आहे. पाहू शकता किती सुंदर क्रिस्पी आणि तोंडाला चव देणारा स्नॅक टाइमपास रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत आणखीन पुन्हा भेटूया. बाय.